कॉंग्रेस पक्षाच्या स्थापनेला 128 वर्ष पूर्ण झाल्याच्या कार्यक्रमाप्रसंगी पुण्याची मेट्रो होणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. 28 डिसेंबर 1885 ला कॉंग्रेस पक्षाची स्थापना झाली. या पक्षस्थापनेच्या दिनी पुण्यातील स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करण्यात आला.
माननीय वसंतराव जोशी साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या वतीने हा सत्कार, यांच्या हस्ते हा सत्कार होत आहे.
तर पक्षांतर्गत असणारे हेवेदेवे बाजूला ठेवून पक्ष बळकटी करण्यासाठी कार्य करा असं आवाहन करतच पुण्याच्या विकासासाठी निश्चित लक्ष दिलं गेलं असून मेट्रो निश्चित होणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली.
सर्वप्रथम मी आज कॉंग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 128व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मी तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि पुढच्या येणाऱ्या कॉंग्रेस पक्षाच्या वाटचालीला तुमचा हातभार लागो आणि घवघवीत यश आपल्याला राज्यात आणि देशात मिळो अशा शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. वेळोवेळी चर्चा केलेली आहे. आज पुण्याची मेट्रो आम्ही करून निश्चितपणे करणार आहे. त्याकरता मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. 20% पैसे केंद्र सरकारचे, 20% राज्य सरकारचे, 10% दोन्ही महापालिकाचे. आज SRA प्रश्न आहेत. आज या ठिकाणी झोपडपट्टी निर्मूलन करण्याकरता नवीन कायदा करण्याचे प्रश्न आहेत. 1995च्या पुढे काय करायचं तोही प्रश्न मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात आमच्याकडे आज इथली औद्योगिक नगरी म्हणून पुढे झाले, त्या औद्योगिक नगरीमध्ये लोकांना राहता आलं पाहिजे म्हणून प्रयत्न करायचे. हिंजवडीला लाईट रेल्वेची कनेक्टिव्हिटीचा प्रस्ताव असेल, चाकणला नवीन विमानतळ करायचा प्रस्ताव असेल, पुणे हे खऱ्या अर्थानं लोकांना रोजी रोटी देणारं शहर, लोकांना शिक्षण देणारं शहर, लोकांना संस्कृती शिकवणारं शहर म्हणून लौकिक आहे. तर लौकिक आपल्याला आणखी पुढे वाढवायचं आहे. काँग्रेस पक्ष येत्या निवडणुकीमध्ये पुण्याच्या बद्दल निर्णय घेईल. जो काही काँग्रेस पक्ष निर्णय घेईल त्या निर्णयाच्या मागे पुणे काँग्रेस कार्यकर्त्यांना मी नम्र विनंती करतो, आपण खंबीरपणे उभं राहा. खाजगी क्षेत्राला वाव दिला आणि एका एका क्षेत्रामध्ये क्रांती व्हायला लागली. उदाहरण मोबाईल टेलिफोनचं घ्या. 91 साली सर्व टेलिफोन यंत्रणा भारत सरकारच्या कंपनीकडे होती. आपण भारत सरकारच्या कंपनी बरोबर खाजगी क्षेत्राला स्पर्धा करायची परवानगी दिली आणि आपण पाहिलं इतक्या वेगानं आज मोबाईल फोनचा प्रसार होतोय की जगात कुठेही इतक्या स्वस्त दरामध्ये मोबाईल फोन कुठल्याही नागरिकाला मिळत नाही. आज महाराष्ट्रातल्या 70% लोकांच्याकडे आज मोबाईल फोन, सगळ्यांचं जीवन बदललेलं आहे. आज युपीए सरकारकडे आर्थिक क्षमता निर्माण झाली म्हणून शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्यासारखा कार्यक्रम असेल, भारत निर्माण सारखा कार्यक्रम असेल, सर्व शिक्षा अभियान सारखा कार्यक्रम असेल, ग्रामीण आरोग्य योजनेसारखा कार्यक्रम असेल, राजीव गांधी जल योजनेचा कार्यक्रम असेल, पेयजल योजनेचा कार्यक्रम, अनेक कार्यक्रम, बॅकवर्ड रिजन ग्रँट फंड मागासलेल्या जिल्ह्याकरता दिलेला अनुदान, हे कसं शक्य झालं? कारण भारत सरकारकडे आणि राज्य सरकारकडे आर्थिक क्षमता निर्माण झाली. वेगाने अर्थव्यवस्थेचा विकास झाल्यामुळं जी आर्थिक ताकद निर्माण झाली तुम्ही दिलेल्या करामुळं, तर तुमचे पैसे तुम्हाला परत दिले गेले वेगवेगळ्या मार्गाने. आज शेतकऱ्यांना कधी नव्हे इतका हमीभाव दिला जातो. आज आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 10,500 कोटी रुपयाची सबसिडी विजेकरता देतोय. खताकरता वेगळी, बँकेचं व्याज 1 लाख रुपये एखाद्या शेतकऱ्याने पीक कर्ज घेतलं तर त्याला 0% व्याज, बिनव्याजी पैसे देणारं पहिलं राज्य आहे. 3 लाखापर्यंत कर्ज घेतलं तर 2% आपण फक्त व्याज घेतो. 10,500 कोटी रुपये विजेची सबसिडी आपल्या शेतकरी बांधवांना आज राज्य सरकारमध्ये देण्याचीच कुवत आहे, ताकद आहे, क्षमता निर्माण झालेली आहे.